नमस्कार मंडळी, कधी तुमच्या मनात प्रश्न आला आहे का, पितृपक्ष नेमका कशासाठी पाळतात? खरंच आपले गेलेले पूर्वज या काळात आपल्याकडे येतात का? आणि आपण केलेले श्राद्ध, पिंडदान किंवा अन्नदान खरंच त्यांच्यापर्यंत पोहोचतं का? आज आपण या पितृपक्षामागचं खरं विज्ञान, श्रद्धा आणि परंपरा समजावून घेणार आहोत. आणि मंडळी, खात्री बाळगा, हा व्हिडिओ पूर्ण बघून झाल्यावरती पितृपक्षाबद्दलची तुमची दृष्टी कायमची बदलेल. महाभारतातील कर्णाला आपण दानवीर कर्ण म्हणून ओळखतो. तो आयुष्यभर लोकांना सोनं, चांदी, रत्न, दाग दागिने, घोडे, हत्ती, जमीन अशा अमूल्य वस्तू दान करत राहिला. कधीही कोणी काही मागायला आलं तर नकार न देणं हीच त्याची ओळख होती. महाभारत युद्ध संपल्यावर कर्णाचं वीरगतीने निधन झालं. जेव्हा तो स्वर्गात पोहोचला तेव्हा त्याला देवांनी सोनं, रत्न, मौल्यवान वस्तू अशा संपत्तीचं भरपूर दान केलं. पण एक गोष्ट मात्र त्याला मिळाली नाही, ती म्हणजेच अन्न. कर्णाने आश्चर्याने विचारलं, मी तर आयुष्यभर दान करत आलोय, मग अन्न का नाही? तेव्हा यमराजांनी उत्तर दिलं, कर्णा, तू खूप दानवीर होतास, पण आयुष्यभरात तू कधीही अन्नदान केलं नाहीस. तू लोकांना सोनं रत्न दिलंस, पण भुकेल्यांना अन्न देणं विसरलास, म्हणूनच स्वर्गात तुला अन्न मिळणार नाही. कर्णाला हे ऐकून खूप खेद झाला. तो म्हणाला, मला याची कधीच जाणीव झाली नव्हती, पण आता मी काय करू? मला माझ्या पितरांच्या आत्म्यांसाठी आणि भुकेल्यांसाठी अन्नदान करायचं आहे. त्यावर यमराजांनी त्याची विनंती मान्य केली. त्यांनी कर्णाला पंधरा दिवस पृथ्वीवर परत पाठवलं, जेणेकरून तो आपल्या पितरांच्या आत्म्यासाठी आणि लोकांसाठी अन्नदान करू शकेल. त्या पंधरा दिवसांत कर्णाने भरपूर अन्नदान केलं, पितरांना तर्पण दिलं आणि जेव्हा तो पुन्हा स्वर्गात गेला तेव्हा त्याला अन्नही मिळालं. तेव्हापासूनच दरवर्षी हा काळ पितृपक्ष म्हणून साजरा केला जातो. या दिवसांत आपण आपल्या पितरांना तर्पण, पिंडदान आणि अन्नदान करतो. पण मंडळी, ही फक्त कथा नाही बरं का, यामागे एक विज्ञानही आहे. हा काळ साधारणतः भाद्रपद पौर्णिमेपासून सर्व पितृदर्श अमावस्येपर्यंतचे पंधरा दिवस असतो. या काळात नेमका सूर्य दक्षिणायनात असतो. भारतीय खगोलशास्त्रानुसार या काळात ऊर्जेचं संतुलन वेगळं असतं आणि आपल्या पूर्वजांची स्मृती, त्यांचं अस्तित्व यांची अनुभूती मनाला जास्त होते. त्याचबरोबर श्राद्धविधीमागे देखील एक वैज्ञानिक कारण आहे. श्राद्धामध्ये तांदूळ, तीळ, पाणी, दूध, मध, तूप वापरलं जातं. यापैकी तांदळाचं दान म्हणजेच एक प्रकारचा ऊर्जेचा स्रोत, तिळाचं दान म्हणजेच ज्या काही नकारात्मक शक्ती आहे त्यांना दूर ठेवण्यासाठी केलं जातं आणि पाण्याचं दान म्हणजेच जीवनाचं मूलभूत तत्व. हे सर्व घटक केवळ प्रतिकात्मक नाही, तर मानवी शरीर आणि निसर्गासाठी महत्वाचे आहेत. आजच्या भाषेत सांगायचं झालं तर हा एक प्रकारचा एनर्जी एक्सचेंज आहे. मंडळी, आपण सगळे आपल्या पूर्वजांच्या कर्तृत्वाचे फळ भोगतो. म्हणजेच बघा, आपल्या पूर्वजांनी एखाद्याने झाडं लावली, कुणीतरी पिकं घेतली, कुणी घरं बांधली, तर कुणी संस्कार दिले आणि आपण आज त्याचा फायदा घेतोय. म्हणूनच आपल्यावरती पितृऋण असतं. श्राद्ध म्हणजे फक्त अन्नदान नाही, तर आपल्या मनाला आठवण करून देणे की आपण इथे आहोत कारण आपल्या आधी कोणीतरी इथं होतं. मंडळी, पितृपक्षात लोक अन्नदान करतात. गरीब, ब्राह्मण, पक्षी, प्राणी, कावळा या सर्वांना खाऊ घालतात. समाजात सामायिकरणाची भावना वाढते. तसेच अन्न वाया न जाता योग्य ठिकाणी जातं. आरोग्यशास्त्रानुसार या काळात पचनशक्ती थोडी मंद होते, म्हणूनच हलकं शाकाहारी अन्न खाल्लं जातं. भारतीय तत्वज्ञान सांगतं, शरीर मरतं परंतु ऊर्जा टिकते. आपले पित्र या काळात आपल्याला आशीर्वाद द्यायला पृथ्वीवर येतात अशी श्रद्धा आहे. म्हणून या काळात चांगली कृत्य करणं, दान करणं, प्रार्थना करणं हे आपल्या आणि पुढल्या पिढ्यांच्या ऊर्जेलाही लाभदायक ठरतं. तर मंडळी, पितृपक्ष म्हणजेच भीती किंवा कोणतंही बंधन नाही, तर तो आहे कृतज्ञतेचा उत्सव. आपल्या पूर्वजांनी आपल्यासाठी जे काही केलं त्यांना आठवून, समाजाला मदत करून आणि स्वतःच्या मनाला नम्रतेची आठवण करून देण्यासाठी हा काळ असतो. म्हणूनच म्हणतात की पितरांचं स्मरण केलं की घरात सुख समृद्धी नांदते. आता तुम्ही सांगा मंडळी, पितृपक्ष हा तुम्हाला फक्त एक विधी वाटतो का, की तो विज्ञान, श्रद्धा आणि परंपरेचा सुंदर संगम आहे असं वाटतंय? कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर नक्की करा आणि आपला गावातला विचार या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद मंडळी, भेटूयात पुन्हा एकदा अशाच एका नवीन विषयावर बोलण्यासाठी, जो की खऱ्या अर्थाने जुनाच आहे.